नमस्कार, आपण पाहता Shakti News Marathi. श्रीवर्धन मतदारसंघात आज घडलेली मोठी राजकीय हलचल म्हसळा शहरात अक्षरशः दणाणून सोडणाऱ्या घोषणाबाजीसह सध्या चर्चेत आहे. राष्ट्रवादी काँग्रेसमधून शिवसेनेत प्रवेश केलेल्या म्हसळा नगराध्यक्षा आणि नऊ नगरसेवकांचे आज म्हसळा शहरात भव्य स्वागत करण्यात आले. रस्त्यांवर मोठी गर्दी, कार्यकर्त्यांचा उत्साह आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे एकच शेठ भरत शेठ या घोषणांनी संपूर्ण म्हसळा हादरून गेला. या स्वागत कार्यक्रमासाठी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता, कारण प्रवेशानंतर प्रथमच नगराध्यक्षा आणि नगरसेवक शहरात दाखल झाले आणि त्यांच्यासोबत होते कॅबिनेट मंत्री भरत गोगावले. यावेळी आमदार गोगावले यांनी पत्रकारांशी संवाद साधला. शिवसेनेत झालेल्या मोठ्या प्रवेशामुळे म्हसळा नगरपंचायतीत आणि श्रीवर्धन मतदारसंघात राजकीय समीकरणांची उकल बदलणार असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. कार्यक्रमादरम्यान मोठ्या प्रमाणात घोषणाबाजी, जल्लोष, टाळ्या आणि कार्यकर्त्यांची गर्दी पाहायला मिळाली. काही काळासाठी म्हसळा बसस्टँड परिसर, मुख्य बाजारपेठ पूर्णपणे राजकीय वातावरणाने तापलेली दिसली.
ह्या आज आम्ही म्हसळ्याला इथं घेऊन आलेलो आहे त्यांना. जे काय ही मंडळींनी शिवसेनेमध्ये जाहीर पक्षप्रवेश केला त्याबद्दल मी त्यांचं मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत करतो, अभिनंदन करतो. आज जे आमची सर्व एवढे कार्यकर्ते, पदाधिकारी, मुस्लिम बांधव, सगळ्या समाजाची लोक आज या म्हसळा नगरपंचायतीच्या हद्दीमध्ये आम्ही आलेलो आहोत. बराचसा गाजावाजा केलेला होता, परंतु आज तुम्ही पाहिले असतील की हजारो कार्यकर्ते महिला भगिनींसहित आज इथं आलेले आहेत आणि आमच्या नगराध्यक्ष ताईला आम्ही इथं नगरपंचायतच्या कार्यालयात घेऊन आलो, तिच्या खुर्चीवर बसवलेलं आहे. माझ्या आता सगळ्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना विनंती आहे की आतापर्यंत जे काय झालं ते झालं, याच्यानंतर जो काय नगरपंचायतीचा म्हसळ्याचा विकास आहे तो आपले आदरणीय नेते Eknath Shinde साहेबांच्या नेतृत्वाखाली मंत्री म्हणून माझी जबाबदारी आहे. माझे आजी माजी दोन्ही जिल्हा प्रमुख, माझा युवा सेनेचा जिल्हा प्रमुख, आमचे प्रभारी तालुका प्रमुख, आमचे शहर प्रभारी संघटक, जे काही महिला आणि पुरुष युवा सेना असतील, आमच्या बाबूसहित सगळे, या सगळ्यांना माझी एक सांगणं आहे की या सगळ्यांना लागल तो परी सहकार्य आणि लागल ती मदत फक्त आम्हाला सांगायचं तुम्ही. आणि जो या नगर पंचायतीचा गेल्या अनेक वर्षापासूनचा रखडलेला राहिलेला विकास जे जे ते लोक सांगतील तो देण्याचा शब्द आज मी इथं द्यायला आलेलो आहे. आणि माझा तो शब्द एकदा आम्ही सांगितलं का आम्ही ते करतो आणि त्याप्रमाणे आजपर्यंत फक्त ह्या लोकांचा उपयोग करून घेतला, फायदा करून घेतला, ह्याच्या पलीकडे काही केलेलं नाही. कारण आज जर आपण पाहिलं तर एवढ्या मोठ्या संख्येने जो काय या म्हसळा नगर पंचायतीमधला जो काय बदल होतोय काही लोकांना असं वाटलं की आम्ही माणगाव नगरपंचायतीमधले काही सदस्य घेतले, आता आम्ही राजे झालो, असं काही नाही आहे. हितच करा आणि हितच भरा ही आताची परिस्थिती आणि वस्तुस्थिती आहे. म्हणून ईश्वर आणि अल्लाच्या कृपेने आजच तुम्हाला सांगतो, माझे मुस्लिम बांधव असतील, मराठी बांधव असतील, सगळे ज्या कुणबी समाजाचे बांधव असतील, कोणीही याच्या पुढे आता काळजी करायचं कारण नाही आहे. जसा आमचा रोहा तिकडे बदलतोय तसा आता म्हसा पण तुमचा बदलायला सुरुवात झालेली आहे. हा माझा शब्द आहे. कालच आम्ही तोराडीचा पक्षप्रवेश घेतला. येत्या दोन तीन दिवसामध्ये आणखीन एक दोन तीन मोठे मोहल्ले हे सगळं पाहून आमच्याकडे येण्याच्या तयारीत आहेत. आणि जी काय त्यांची विकास कामं असतील त्याची आज जबाबदारी जशी महाड, माणगाव, पोलादपूरची आम्ही घेतलेली आहे, तशी या म्हसळा श्रीवर्धनची तळ्याची आज तुम्हाला आम्ही शब्द देतो. आणि आज माझ्या नगराध्यक्ष ताई असतील,
भरत शेठ, भरत शेठ, भरत शेठ, ज्याप्रमाणे तुम्ही परवा आव्हान स्वीकारलंय, तुमचं पुढचं म्हणणं काय असणार आहे?
आम्ही शब्दाला पक्के असतो, आम्ही चुकीचं खोटं कधी बोलणार नाही. आमचा शब्द असतोय, जोपर्यंत भरत शेठ चुकत नाही तोपर्यंत भरत शेठ कधी झुकत नाही. आणि म्हणून तुम्हाला सांगतो, जो आम्ही शब्द दिलेला आहे, परवा त्याने आम्हाला आव्हान केलं होतं, त्या दिवशी आम्ही दोन दिवसापूर्वी हरिहरेश्वरला जाऊन तिथल्या हरिहरेश्वरच्या मंदिरामध्ये, काळभैरवच्या मंदिरामध्ये आम्ही तिथं नवस करून आलेलो आहे. जर आम्ही काही चूक केली असेल तर त्या प्रायश्चित आम्ही भोगू, आणि आमच्या अपोजिटवाल्यांनी जर चूक केली असेल ते भोगतील. दूध का दूध पाणी का पाणी. जर त्यांनी सांगितलं हरिहरेश्वरला, आम्ही हरेश्वरला गेलो. उद्या त्यांनी सांगितलं धावीर महाराजाकडे, आम्ही धावीर महाराजाकडे जातो. आम्ही सांगितलं तुम्हाला एकदाच आव्हान केलं होतं की तुम्ही वीरेश्वराच्या इथं या, आणि बाबा आम्ही चूक केली नाही असं फुल उचला, आम्ही त्याचा प्रायश्चित घेतो ना, परंतु चुकायचं तुम्ही आणि परत चोराच्या उलट्या बोंबा ते आता संपलेल्या आहेत. आता उलटी गिनती सुरू झालेली आहे. आणि म्हणून तुम्हाला आज सांगतो, मी माझ्या नगराध्यक्ष ताई, त्यांच्या माझ्या सर्व भगिनींचं, माझे सर्व नगरसेवक पदाधिकारी यांचं आणि माझे सर्व शिवसेनेचे आणि सगळ्यांचे मी आज मनापासून अभिनंदन करतो. आज आम्हाला धन्य वाटलेला, भले काही का असेना, जे काय फोनाफोनी जात होती, आमिष दाखवली जात होती, सगळे याला ह्या सगळ्यांनी जशाच तसं उत्तर देऊन सांगितलं, आता आम्ही बदलणार नाही आहे. आता आम्ही शिवसेनेच्या बरोबर आणि भरत शेठच्या बरोबर शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली या नगरपंचायतीचा जो काय विकास असेल तो करण्याची जबाबदारी आम्ही घेतलेली आहे. हा माझा तुम्हाला शब्द आहे.